मिरीत छावा चित्रपटाचं आयोजन. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा धगधगता इतिहास छावा चित्रपटाद्वारे सर्वांना पाहता यावा यासाठी मिरी गावात शनिवार एकोणतीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजता हनुमान मंदिरासमोर भव्य अशा एल ई डी स्क्रीनद्वारे छावा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना प्रारंभी अभिवादन करत महाआरती होणार आहे. ऐतिहासिक असा रंजक, थरारक व प्रेरणादायी छावा चित्रपट हा मराठा सम्राट छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भारतीय हिंदी भाषेतील ऐतिहासिक चित्रपट आहे. त्यात रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना, आशुतोष राणा आणि दिव्या दत्ता यांच्यासोबत विकी कौशल भूमिकेत आहेत मुख्य भूमिकेत आहेत. छावाचं दिग्दर्शन लक्ष्मण उतेकर यांनी केलंय. हा चित्रपट चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी चित्रपटगृहांमध्ये प्रदर्शित झाला. दीड महिन्यापासून चित्रपटगृहात प्रेक्षकांची छावा पाहण्यासाठीची तुफान गर्दी सुरू आहे. आपल्या मिरी परिसरातील ग्रामस्थ, विद्यार्थी, लहान मुले, महिला, युवती, तरुण व ज्येष्ठ नागरिक यांना मोफत चित्रपट दाखविण्यासाठी श्री कान्होबा उर्फ चैतन्य कानिफनाथ देवस्थान ट्रस्ट, राजयोग लॉन्स व मंगल कार्यालय, मातोश्री फार्म, शिवप्रेमी व शंभूप्रेमी मिरी ग्रामस्थ यांच्या वतीने शनिवारी रात्री साडेसात वाजता सर्वांना छावा चित्रपट दाखविण्याचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात येत आहे.